नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अजय लांजेवार यांच्या संकल्पनेतून सौंदड येथे पहिल्यांदा मार्गाच्या दुरुस्तीकरिता काँग्रेसचे आंदोलन. मुंबई हावडा राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांच्या दुरुस्तीसाठी काँग्रेसचे महामार्गावर रेल्वे रोको आंदोलन. खासदार प्रशांत पडोळे यांनी एन एच आयच्या अधिकाऱ्याला जमिनीत गाडण्याची दिली फोनवरून धमकी. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून जाणाऱ्या मुंबई हावडा राष्ट्रीय महामार्ग हा ग्राम सौंदड येथून जातो. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे, मोठमोठे खड्डे पडले असून या राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या रेल्वे लाईनवर मागील पाच वर्षापासून उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. हे काम सध्या बंद असल्याने तसेच मुख्य सर्व्हिस मार्गाची दयनीय अवस्था झाल्याने हजारो वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तर अनेक वेळा वाहतुकीची कोंडी हो-, होत आहे. अनेक वाहने या ठिकाणी अपघातग्रस्त झाली आहेत. ही बाब लक्षात घेता डॉक्टर अजय लांजेवार यांनी शासनाच्या विरोधात आंदोलन करण्याचे ठरविले. दिनांक तीन ऑगस्ट रोजी काँग्रेस कमिटीच्या वतीने जागो सरकार जागो हा आंदोलन करण्यात आला. या आंदोलनात पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजित वंजारी, भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार प्रशांत पडोळे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे खासदार प्रशांत पडोळे यांनी एन एच आयचे अधिकारी सिन्हा यांना फोनवरून चांगलेच खडसावले. खड्ड्यात एखाद्याचा बळी गेला तर तुम्हाला याच खड्ड्यात गाडू अशी धमकी खासदार प्रशांत पडोळे यांनी एन एच आयच्या अधिकाऱ्यांना दिली आहे.
ये ये पुलिया का काम नहीं हुआ तो तुमको जमीन में गाड़ने का काम हमारा रहेगा, ध्यान में रखना. समझे क्या? बार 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 तुमको फोन लगा रहा है, बता रहा है.
तर स्वतः खासदार पडोळे यांनी शेकडो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन रेल्वे रुळावर बसत आंदोलन केला. तर काही कार्यकर्त्यांनी खड्ड्यात धान पिकाची लागवड केली, तर काही लोकांनी खड्ड्यात मासोड्या पकडत एन एच आयच्या अधिकाऱ्यांचा निषेध करत आंदोलन केला. तर या ठिकाणी भजनाचं देखील आयोजन करण्यात आलं. येत्या तीन ते चार दिवसात राष्ट्रीय महामार्गावरील आणि सौंदड गावात तयार करण्यात येणाऱ्या पुलाच्या पर्यायी रस्त्यावरील खड्डे बुजवून देऊन असे लेखी आश्वासन एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी खासदार पडोळे आणि आमदार अभिजित वंजारी यांना दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या मधल्या रेल्वे फाटक जवळ फ्लायओव्हरचं काम गेल्या सात वर्षापासून सुरू आहे. दोन ज्या कंपनीला काम देण्यात आलं होतं त्यांनी ते काम दोन हजार बावीस मध्ये पूर्ण करायला पाहिजे होतं. अडीच वर्ष जास्तीचे होऊन सुद्धा त्या कंपनीने काम केलंच नाही, उलट ती कंपनी पळून गेलेली आहे. म्हणून मला अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की त्या कंपनीची बँक गॅरंटी जप्त केलेली आहे, त्यांना त्यांचं कामावरनं टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. आमची मागणी ही आहे की पूर्ववत रिटेंडरिंगची प्रक्रिया होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमला पाहिजे आणि ही या ठिकाणचा प्रश्न सोडवला पाहिजे. या ठिकाणी खालचे जे रस्ते आहेत आणि रेल्वे फाटक आहे, रस्ते इतके खराब झाले ट्रकच्या वाहतुकीमुळे की तासन तास नागरिकांना या ठिकाणी खोळंबून बसावं लागते. दोन दोन तास लोक या ठिकाणी वाट पाहतात आणि त्याच्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते आहे. इथे पावसाचे दिवस आहे, इथे ऍक्सिडेंट होतात, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत.
त्याच्यामुळे हे जे खालचे रस्ते आहेत हे सुद्धा दुरुस्त करण्याची तयारी या कंपनीची किंवा नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाची नव्हती. म्हणून आम्ही खासदारासोबत या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी आमचं संज्ञान घेऊन त्यांनी आता सांगितलं की तीन दिवसामध्ये या पुलाच्या दोन्हीकडचे रस्ते ते चालण्यायोग्य, ट्रॅफिक योग्य करून देणार आणि समजा त्यांनी तीन दिवसामध्ये हे जर रस्ते व्यवस्थित व्यवस्थित केले नाही तर आम्ही सात तारखेनंतर पुन्हा या ठिकाणी आंदोलन करू आणि तेव्हा केवळ रस्ता रोको नाही तर आम्ही रेल रोको आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी करणार आहे.
या आंदोलनात जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी तसेच खासदार प्रशांत पडोळे, आमदार अभिजित वंजारी, जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड, जिल्हाध्यक्ष निकेश मिश्रा, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष परिवहन विभागाचे नीलम हलमारे, डॉक्टर अजय लांजेवार, श्यामकांत नेवारे, लता गहाणे, सरपंच फुटाळा तसेच पुष्पा खोटेले, तालुका अध्यक्ष मधुसूदनजी दुनोडे, दामोदर नेवारे, रीताताई लांजेवारसह तालुक्यातील व जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. सौंदड येथे सुरू असलेले उड्डाणपुलाचे काम गेल्या अनेक महिन्यापासून बंद आहे. सदर काम हे राजदीप बिल्डकॉम या नावाची कंपनी करीत होती. या कंपनीला ब्लॅकलिस्टेड केले असल्याची माहिती एन एच आयचे अधिकारी पत्रकारांशी बोलताना सांगत होते. तसेच सदर कामाची निविदा प्रक्रिया सुरू असल्याचे सांगत होते. अधिकाऱ्यांना आमदार महोदय तसेच खासदार महोदयांनी चांगलेच धारेवर धरले असून काम लवकरात लवकर झाले नाही तर पुन्हा आंदोलन करू असा इशारा यांनी दिला आहे. डॉक्टर अजय लांजेवार यांच्या संकल्पनेतून उड्डाण पुलाच्या व सर्व्हिस रोडच्या दुरुस्तीकरिता काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेले आंदोलन उत्साहात संपन्न झाले असून या ठिकाणी पहिल्यांदाच काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांची देखील आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती.
राजदीप बिल्डकॉन काम कर
उसको पहला कॉन्ट्रैक्ट कॉन्ट्रैक्ट मिला था.
करती है काम, पर उसका जो कॉन्ट्रैक्ट है हमने अभी टर्मिनेट कर दिया है.
राजदीप को स्टार्टिंग से काम मिला था.
राजदीप स्टार्टिंग से काम कर दिया, उसका कॉन्ट्रैक्ट हमने टर्मिनेट कर दिया है. अभी रिटेंडरिंग का प्रोसेस चालू है, उसमें हमारे पास बिड्स वगैरह आ, आ चुकी हैं. मतलब हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि महीने के अंत में बिड खत्म करके इसका मतलब फिर से एजेंसी को काम देके चालू करा देंगे काम.
मुद्दा म्हणजे हा सौंदळ आणि फुटाळा गावचा जो हायवे आहे, या हायवेवर एवढ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत की जिथून पैदल चालणे मुश्किल आहे. आमचे मुलं इथून शाळेत जातात आणि खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे, या ट्रकच्या टायरामुळे गोटे आणि चिखल जो मुलांवर उडते त्याच्यामुळे मुलं कधी कधी जखमी होतात आणि अर्ध्या रस्त्यातून वापस येतात. त्याचप्रमाणे मागे नितीन गडकरी साहेब बोलले होते की जर तुमच्या गाड्यांमुळे रोडचा रोड खराब झाला तर त्याची भरपाई गाड्यावाल्यांकडून होईल. मी एक गाडी मालक आहे. मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांना प्रश्न विचारू विचार विचारायची इच्छा आहे की जर तुमच्या रोडमुळे आमच्या गाड्या तुटल्या, आमचे टायर फुटले तर त्याची भरपाई कोण देणार? त्याचप्रमाणे मागे संसदेमध्ये अं, देशाचे पंतप्रधान हे बोलले होते की देशात सध्या स्पेस टेक्नॉलॉजीने रोड बनवणे सुरू आहे. ह्या सौंदळ आणि फुटाळ्याचा रस्ता पाहून तुम्हाला समजेल की स्पेस टेक्नॉलॉजी कशी आहे म्हणून. त्याच्यामुळे आज पार्टी कोणतीही असू, जे जे पार्टी आमच्या प्रश्नांना आवाज उचलेल त्या पार्टीला जनतेचा आणि आमचं समर्थन असेल.
आज ॲक्च्युअल सन्माननीय आमचे नेते प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांच्या आदेशान्वये आणि सौंदळ येथील म, परिसरातील अ, जी पाच वर्षापासून जी समस्या सुरू आहे त्या समस्येच्या दृष्टिकोनातून सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी आम्हाला आदेश केला की या पुलाचं, उड्डाण पुलाचं व रस्त्याचं दोन्ही तर्फेचं काम सुरू झालं पाहिजे. परंतु आम्ही निवेदन देऊन सुद्धा अनेक दिवसापासून हे प्रश्न सुटत नव्हते आणि म्हणून शेवटी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी अ, आम्हाला सूचना केल्याप्रमाणे जे शासन झोपलं आहे त्या शासनाला जागी करण्यासाठी जागो सरकार जागो असं अभियान तीन प- पद्धतीनं आम्ही इथं आज साजरं केलं. सर्वप्रथम आम्ही पूजन केलं, म्हणजे भजन केलं, नंतर भजन केलं, त्याच्यानंतर पूजन केलं आणि त्याच्यानंतर शेवटी खासदार साहेब आल्यानंतर भांडण केलं. अशा प्रकारे आज आम्ही इथं एकंदरीत का कार्यक्रम केलेला आहे.
त्यांनी ज्या ज्याप्रमाणे सांगितलं आणि तीन दिवसात त्यांनी रोड पूर्ण केले नाही तर आम्ही काँग्रेसच्या तर्फे, परिवहन विभागाच्या तर्फे आम्ही खूप मोठा रास्ता रोको या ठिकाणी आंदोलन करू. आणि त्याच्यात कारण की खूप वर्षापासून हा काम रखडलेला आहे, तरी हा शासन जागून झोपल्याचा सोंग करत आहे. ह्या जा सरकारला आम्हाला जागवायचं आहे आणि जागली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करू.
ये ट्रैफिक जाम, कई बार बच्चों को स्कूल जाना होता है, कई बार बच्चों की एग्जाम्स रहती है, चार चार घंटे यहाँ ट्रैफिक जाम रहता है। तो क्या एक जिम्मेदार नागरिक होने के नाते ये हमारा फर्ज नहीं है कि हमने शासन को इस ये सारी समस्या से अवगत कराना चाहिए? और ये सारी समस्याओं को अवगत कराने के लिए ही हम लोगों ने आज ये आंदोलन किया था और मुझे लगता है कि ये हमारा ये सफल आंदोलन है। जिस तरह से तीन दिन का अल्टीमेटम दिया गया है, अगर तीन दिन में हमारी समस्याओं का निराकरण नहीं हुआ तो इससे भी ज्यादा उग्र आंदोलन करना हम कांग्रेसियों को अच्छे से आता है।